नमस्कार मित्रांनो, TRENDING MARATHI EDUCATION या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण रोजच्या रोज चालू घडामोडीचे प्रश्न हे मराठीतून घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासाठी वीस ते सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस या सर्व आठवड्यातील महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न हे बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन ही तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर चला मित्रांनो, आपण वीस ते सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस या आठवड्यातील सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी एक एक करून बघूया. जागतिक वारसा समितीच्या शेहेचाळीसव्या बैठकीचे आयोजन भारतात कुठे करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नवी दिल्ली. जागतिक वारसा समितीच्या शेहेचाळीसव्या बैठकीचे आयोजन भारतात हे नवी दिल्ली येथे करण्यात आलेले आहे. मित्रांनो, नवी दिल्ली येथे जागतिक वारसा समितीच्या शेहेचाळीसव्या बैठकीचे उद्घाटन आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, भारतात पहिल्यांदाच एकवीस ते एकतीस जुलै या कालावधीत जागतिक वारसा समितीच्या शेहेचाळीसव्या बैठकीचे आयोजन हे करण्यात आलेले होते. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. कोणत्या राज्य सरकारने प्रतापगड किल्ला विकास प्राधिकरणाची स्थापना केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्र. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने प्रतापगड किल्ला विकास प्राधिकरणाची स्थापना ही केलेली आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. पर्यावरण संरक्षणासाठी जी ई पी इंडेक्स सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, उत्तराखंड. मित्रांनो, पर्यावरण संरक्षणासाठी जी ई पी इंडेक्स सुरू करणारे भारतातील पहिले राज्य उत्तराखंड राज्य ठरलेले आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. उर्सुला वॉन डेर लायन यांची कोणत्या आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, युरोपियन आयोग. मित्रांनो, युरोपियन आयोगच्या अध्यक्षपदी आता उर्सुला वॉन डेर लायन यांची निवड ही झालेली आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने राजीव गांधी नागरी अभयहस्तम योजना सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तेलंगणा. मित्रांनो, तेलंगणा राज्य सरकारने राजीव गांधी नागरी अभयहस्तम योजना ही सुरू केलेली आहे. मित्रांनो, तेलंगणा राज्य सरकारने राजीव गांधी नागरी अभयहस्तम योजना अंतर्गत यू पी एस सी पूर्व परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना एक लाख रुपयांची आर्थिक सहाय्य देणार आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे, परीक्षेच्या दृष्टीने विचारला जाऊ शकतो. नोट डाऊन करून ठेवा. चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया.
अंमली पदार्थांची तस्करी रोखण्यासाठी कोणती हेल्पलाईन सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मानस. मित्रांनो, अंमली पदार्थांची तस्करी रोखण्यासाठी मानस ही हेल्पलाईन सुरू केलेली आहे. मित्रांनो, या अंमली पदार्थांची तस्करी रोखण्यासाठी अमित शहा यांच्या हस्ते मानस हेल्पलाईन सुरू करण्यात आलेली आहे. हा पहिला पॉईंट लक्षात असू द्या. तर मित्रांनो, या हेल्पलाईन नंबर आहे या अंमली पदार्थ रोखण्यासाठी, तर त्याचा हेल्पलाईन नंबर आहे एकोणावीस तेहतीस, हा देखील लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. कोणत्या राज्यातील रतापानी वन्यजीव अभयारण्याला व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा देण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तमिळनाडू. मित्रांनो, तमिळनाडू राज्यातील रतापानी वन्यजीव अभयारण्याला व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा हा देण्यात आलेला आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. लोकसभेच्या बिझनेस ॲडव्हायझरी कमिटीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, ओम बिर्ला. मित्रांनो, लोकसभेच्या बिझनेस ॲडव्हायझरी कमिटीच्या अध्यक्षपदी ओम बिर्ला यांची नियुक्तीही झालेली आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. राष्ट्रीय ध्वज दिन कधी साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो, आपण ऑप्शन क्रमांक एक, बावीस जुलै या दिवशी राष्ट्रीय ध्वज दिन हा साजरा करीत असतो. मित्रांनो, दिनविशेषवर प्रश्न आला तर आपण जुलै महिन्याचे सर्व दिनविशेष बघून घेऊया, कारण यावर देखील प्रश्न हा परीक्षेला विचारलेला जात असतो. तर चला एक एक करून आपण जुलै महिन्याचे दिनविशेष बघूया. एक जुलैला असतो राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, राष्ट्रीय महाराष्ट्र कृषी दिवस व एस बी आय स्थापना दिवस हे सर्व दिनविशेष एक जुलै या दिवशी असतात. तर दोन जुलैला असतो जागतिक क्रीडा पत्रकारिता दिन. तर चार जुलैला असतो अमेरिकन स्वतंत्रता दिन. तर सात जुलैला असतो जागतिक चॉकलेट दिन. तर अकरा जुलैला असतो जागतिक लोकसंख्या दिवस. तर बारा जुलैला असतो मलाला दिन. तर पंधरा जुलैला असतो जागतिक युवा कौशल्य दिन. तर अठरा जुलैला असतो नेल्सन मंडेला दिवस. तेवीस जुलैला असतो जागतिक वनसंवर्धन दिन, प्रसारण दिन, लोकमान्य टिळक यांची जयंती. तर चोवीस जुलैला असतो राष्ट्रीय आयकर दिन. सव्वीस जुलैला असतो कारगिल दिवस. अठ्ठावीस जुलैला असतो जागतिक निसर्ग संवर्धन दिन. तर एकोणतीस जुलैला असतो जागतिक व्याघ्र दिन. मित्रांनो, हे सर्व जुलै महिन्याचे दिनविशेष तुम्ही लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया.
महाराष्ट्र राज्यात शिवशास्त्र शौर्यगाथा प्रदर्शनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झालेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकनाथ शिंदे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात शिवशास्त्र शौर्यगाथा प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालेले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात सातारा या ठिकाणी शिवशास्त्र शौर्यगाथा प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. हा पहिला पॉईंट लक्षात असू द्या. तर दुसरा पॉईंट असा आहे की महाराष्ट्र राज्याने लंडन ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक वाघनखेही आणलेली आहे. हा देखील दुसरा पॉईंट लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. देशभरातील सर्व शाळात कोणत्या कालावधीत शिक्षण सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो, देशभरातील सर्व शाळांमध्ये बावीस ते अठ्ठावीस जुलै या कालावधीत शिक्षण सप्ताह आयोजित केला जात आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. प्रधानमंत्री स्वनिधी योजनेत सर्वोत्कृष्ट काम करणारे राज्य कोणते ठरलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, मध्य प्रदेश. मित्रांनो, प्रधानमंत्री स्वनिधी योजनेत सर्वोत्कृष्ट काम करणारे राज्य हे मध्य प्रदेश राज्य ठरलेले आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, परीक्षेच्या दृष्टीने विचारला जाऊ शकतो. नोट डाऊन करून ठेवा. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सातव्यांदा. मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग सातव्यांदा अर्थसंकल्प हा सादर करण्याचा विक्रम हा केलेला आहे. मित्रांनो, तीन पॉईंट आहे ते देखील आपण जाणून घेऊया. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ग्रामीण विकास क्षेत्रासाठी दोन पॉईंट सहासष्ट लाख कोटींची तरतूद ही करण्यात आलेली आहे. दुसरा पॉईंट असा आहे की या नव्या कर प्रणालीत सात पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न करमुक्त असणार असल्याची घोषणा केंद्रीय अर्थसंकल्पात केलेली आहे. तर मित्रांनो, या केंद्रीय अर्थसंकल्पात दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कृषी व सहाय्य क्षेत्रासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटींची तरतूद ही देखील करण्यात आलेली आहे. हा देखील तिसरा पॉईंट लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. जागतिक बुद्धिबळ दिन कधी साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, वीस जुलै. जागतिक बुद्धिबळ दिन हा आपण वीस जुलै या दिवशी साजरा करीत असतो. तर मित्रांनो, वीस जुलै हा दिवस जागतिक बुद्धिबळ दिन म्हणून साजरा करण्याची सुरुवात ही पहिल्यांदा एकोणावीसशे सहासष्ट करण्यात आलेली होती. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया.
मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अजिंक्य नाईक. मित्रांनो, मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी आता अजिंक्य नाईक यांची निवड ही झालेली आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. खालीलपैकी कोणत्या भारतीय खेळाडूंना टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, विजय अमृतराज व लिअँडर पेस. विजय अमृतराज व लिअँडर पेस यांना खेळा भारतीय खेळाडूंना टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट हे करण्यात आलेले आहे. मित्रांनो, विजय अमृतराज आणि लिअँडर पेस हे टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट होणारे आशिया खंडातील पहिले दोन टेनिसपटू ठरलेले आहे. हा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. तर मित्रांनो, आत्तापर्यंत अठ्ठावीस देशातील दोनशे सदुसष्ट टेनिसपटूंना टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट झालेले आहे. हा देखील दुसरा पॉईंट लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. कोणत्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने देशातील सरकारी नोकरीमधील आरक्षणाचा कोटा कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बांगलादेश. मित्रांनो, बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयाने देशातील सरकारी नोकरीमधील आरक्षणाचा कोटा कमी करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. तर मित्रांनो, अशाच रोजच्या रोज टॉप टेनचे करंट अफेअरचे प्रश्न हे बघण्यासाठी TRENDING MARATHI EDUCATION या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. याचा फायदा तुम्हाला नेत्यांना येत्या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.